बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आज माझे मित्र के पी पाटील साहेब राष्ट्रवादी या मूळ Congres पक्ष राष्ट्रवादीच्या पक्षामध्ये त्यांनी घर वापसी केल्याबद्दल मनपूर्वक त्यांचं मी स्वागत करतो, त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांना आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना मी शब्द आणि वचन देतो, ज्या पद्धतीने यापूर्वीच्या काळामध्ये आपल्या सर्वांचं संरक्षण करण्याचं काम राष्ट्रवादी Congres पक्षानं केलं, या जिल्ह्याचा प्रमुख कार्यकर्ता म्हणून राष्ट्रवादी Congres पक्ष तुम्हा सर्वांच्या मागे हिमालयासारखं उभं राहील असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. आता रणजित पाटील आणि के पी पाटलांनी आपल्या मनोगतामध्ये आपल्या भावना व्यक्त केल्या. एकोणीसशे नव्याण्णव पासून मी आणि के पी पाटील साहेब पवार साहेबांनी राष्ट्रवादी स्थापन केल्यापासून आम्ही त्यांचे शिलेदार होतो. काही अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली राजकीय भूमिका आम्ही बदलली आणि गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तिकिटाची अडचण तयार झाल्यानंतर आम्हा सर्वांना के पी पाटलांनी सांगितलं, मी निवडणूक लढवणार आहे, आता माझा नाईलाज आहे. आणि काही काळासाठी त्यांनी आमच्याशी फारकत घेतली. विधानसभेच्या निवडणुका होऊन चार पाच महिने झाले आणि त्यांनी सांगितलं की सात विधानसभेच्या निवडणुका मी जरी लढवल्या असल्या, त्यात काही निवडणुका मी पराभूत झालो असलो तरी एक लाख मतदान हे सातत्यानं माझ्या मागे राहिलं आणि या एक लाख लोकांच्या संरक्षणाची जबाबदारी ही माझी आहे. यासाठी हा राजकीय निर्णय मी घेतोय. मी मनापासून त्यांचं याबद्दल मी अभिनंदन करतो. आजपर्यंत ज्या ज्या कार्यकर्त्यांची त्यांनी पाठराखण केली, मला के पी पाटलांचं आज मनपूर्वक अभिनंदन केलं पाहिजे, कारण पंचवीस वर्ष सत्ता नसताना कार्यकर्ते टिकवणं, तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपणं सत्ता एका बाजूला, अनेक कार्यकर्त्यांना अडचणीला सामना करावा लागतो, छोट्या छोट्या गोष्टीसाठी संघर्ष करावा लागतो. असं असताना सुद्धा या नव्वद ते एक लाख लोकांनी के पी पाटलांची पाठ सोडली नाही, सातत्यानं त्यांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतला. याबद्दल मी तमाम के पी पाटलांच्यावर प्रेम करणाऱ्या तुम्हा सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो आणि तुम्हाला जे आभार मानतो. आता येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आता स्थानिक स्वराज्य निवडणुका घेण्यासाठी सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि मीही भावना व्यक्त केलेल्या आहेत. ज्या ज्या ठिकाणी युती म्हणून आमच्या तिन्ही पक्षांचं जमेल तिथं युती म्हणून, ज्या ज्या ठिकाणी जमणार नाही तिथं मैत्रीपूर्ण लढत म्हणून तिन्ही पक्षांच्या टीका न करता आपण या निवडणुका लढवणार आहोत. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये युतीची सत्ता आणण्यासाठी आणि जास्तीत जास्त राष्ट्रवादी Congres पक्षाचा झेंडा फडकवण्यासाठी, मग ती पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका आणि महानगरपालिका असेल, यासाठी हे सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हाडाची काढ आणि रक्ताचं पाणी करतील असा विश्वास मी अजितदादा पवार यांना या निमित्ताने देतो. आज के पी पाटलांच्या या महत्वपूर्ण निर्णयामुळं जवळजवळ दोन तीन तालुक्यामध्ये आम्हाला हत्तीचं बळ आलेलं आहे. तर राधानगरी, भुदरगड आणि आजऱ्याचा एक मतदारसंघ याचं ते नेतृत्व करत होते. बंधू भगिनींनो, यामुळं या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये फार मोठं काम आमचं झालेलं आहे. त्याशिवाय अनेक वर्ष जिल्हा मध्यवर्ती बँकेचा संचालक, अनेक वर्ष गेल्या वर्षीपासून गोकुळचा संचालक, या राधानगरी आणि भुदरगडमध्ये सुद्धा आमच्या राष्ट्रवादी Congres पक्षाची आम्हाला महत्वपूर्ण भेट मिळालेली आहे. आणि म्हणून अनेक वेळा मी भाषणात सांगत होतो, के पी पाटलांना कदा कदा कधी कधी ते वाईट वाटायचं की के पी पाटील आणि ए वाय पाटील यांच्या पाठिंब्यामुळंच हसन मुश्रीफ हा जिल्ह्याचा नेता होऊ शकला. आज ए वाय पाटील आपल्यात नाहीत आणि अनेक वेळा मी ही भावना व्यक्त केलेली होती, परंतु मेवण्या पाहुण्याचं इतकं काय फाटलंय हे अजून मला काय कळालेलं नाही. मी काय प्रयत्न सोडणार नाही. के पी पाटलाचा किती विरोध असला, ए वाय पाटलाचं काही मत असलं तर अजितदादा पवारांच्या समेत मी त्यांना सांगतो, दादा हे एकदा भांडण आपलं मिटलं पाहिजे आणि मिटण्यासाठी जे खरे महत्वाचे मुद्दे आहेत त्या महत्वाच्या मुद्द्यांचं ऑपरेशन झालं पाहिजे, एवढी विनंती मी दादांना या निमित्ताने करणार आहे. आता के पी पाटील माझ्यावर खवळून उठले असतील, परंतु मी काय ते आग्रह सोडणार नाही, कारण आणि मी परवा ए वाय पाटील ज्यावेळा भेटले मला, त्यावेळा मी त्यांना सांगितलं, ए वाय तुझा स्वभाव चांगला नाही, जी माणसं आम्ही राधानगरी तालुक्यातली आम्ही परवा बिजली कारखान्या निमित्तानं आणलेली आहेत त्यांच्यावर तू डूख धरणार, त्यांचा तू बदला घेणार, त्यांच्यावर चांगला वागणार नाहीस, या सगळ्या बोलून माझ्या भावना झालेल्या आहेत. आता या सभेत मी अधिक न बोलता ही राष्ट्रवादी पुनश्च एकसंघ व्हावी आणि येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आपल्याला विजय प्राप्त व्हावा अशा प्रकारची अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करणार आहे. बंधूंनो, के पी पाटलांचं सहकारातलं काम हे अजोड आहे. मी सहज मला मगाशी दादा विचारत होते की या कारखान्याची रिकव्हरी किती आहे आणि दर कसा आहे. मला वाटतं दोन हजार पाच आणि सहा पासून दादा आता माझ्याकडे त्यांनी रेकॉर्ड दिलेला आहे. तेरा बावन्न, तेरा बत्तीस, तेरा पंचेचाळीस, तेरा अठ्ठावन्न, तेरा तेहतीस, तेरा सहा, तेरा पंचवीस, आता अलीकडे बारा अठ्ठ्याऐंशी, बारा एकाहत्तर अशी सरासरी रिकव्हरी मिळवून kolhapur जिल्ह्यामध्ये किमान, कारण त्यांच्या माळेगावचा जो बारामतीचा कारखाना त्यात सगळ्यात जास्त दर दिलेला आहे, त्यामुळे मी राज्यातला दर म्हणू शकत नाही, पण kolhapur जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त बिजली कारखान्यात दर दिलेला आहे, याबद्दल के पी पाटलांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. अनेक वर्ष त्यांच्या हातामध्ये सत्ता आहे. आणि मगाशी दादांना मी सांगत होतो, हुतात्मा स्वामी वारके ही सूतगिरणी काढली, एक पैशाचंही कर्ज घेतलं नाही, सगळं सरकारी भांडवलावर त्यांनी सूतगिरणी उभी केली आणि आज नफ्यात असणारी आणि पंधरा कोटी रुपये डिपॉझिट ठेवणारी म्हणजे देशातली एकमेव सूतगिरणी असेल. नाही, सगळ्या सूतगिरण्या या तोट्यात आहेत, सगळ्या या कायम मला कधी विचारा चेहरे वाकडे करून आलेलेच आहेत. साहेब कापूस बाग सूत स्वस्त, त्यामुळे मंदी आलेली आहे, कधी मंदी गेलेली नाही त्यांची. मी म्हटलं हुतात्मा स्वामी वारकेत का होत नाही? आणि म्हणून या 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 कौशल्यामुळं मग बिजली कारखाना असेल किंवा हुतात्मा स्वामी वारके सुताचा असेल, हे अतिशय चांगल्या पद्धतीने के पाटील साहेब तुम्ही चालवली. आणि हे जे शिक्षण संकुल आहे ज्याचा उल्लेख त्यांनी आपल्या विकास पाटलांचा आणि रणजित पाटलांचा केला, अतिशय नावारूपाला ही संस्था त्यांनी आणली, त्याबद्दल या दोन्ही मुलांचं आणि के पी पाटलांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. परंतु के पी पाटलांचा स्वभाव हा रोखटोक आहे, राजकारण रोखटोक चालत नाही, निदान बघूया म्हणायला लागते, गडी तोंडावर सांगते होणार नाही, त्यामुळं लोक नाराज होतात. मी आजही सल्ला देईन, थोडंसं राजकीय बोलावं लागतं, करण्याचा प्रयत्न करावा लागतं, गोरगरिबांनी सामान्य माणसाच्या मागे उभं राहावं लागतं. यासाठी किमान आपला जरा स्वभाव सोडून के पी पाटील ह्या पुढच्या काळामध्ये बघूया म्हणतील आणि लोकांचं पॉझिटिव्ह काम करतील असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. दादाने मगाशी मुरगुडमध्ये आता इथे भाषणामध्ये बोलतील, त्यांनी आपल्या भाषणात एक वक्तव्य केलं की आपण ऊस पिकवणारे शेतकरी आहोत.
ॲव्हरेज पंचवीस ते अठ्ठावीस आपलं एकरी ॲव्हरेज आहे आणि यामुळं आपला नव्वद दिवसाच्या पेक्षा जास्त कारखाने चालत नाही. कारखाने भरमसाठ वाढले, कपॅसिटी वाढल्या, परंतु ऊसाचं उत्पादन आणि ऊसाचं एकरेज काय वाढलं नाही. त्यामुळं तीन महिने कारखाने चालवायचं, नऊ महिने बसून पगार द्यायचा, ही आता कारखाने चालणार नाही. त्यामुळं ए आय द्वारे, कृत्रिम बुद्धिमत्तेद्वारे आता एकरी शंभर टन एकरी ऊसाचं उत्पन्न निघतंय. हे आपण कासारवाड्याला युवराज वारके यांच्या शेतामध्ये सुद्धा आपण बघितलेलं आहे. ते केव्हीके म्हणजे कृषी विज्ञान केंद्र बारामतीचे शेतकरी आहेत. मला वाटतं हे तंत्रज्ञान फार सोपं आहे. मी आता बराच अभ्यास केलेला आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेने सुद्धा आम्ही यासाठी पैसे ठेवलेले आहेत. पाचशे कोटी रुपये राज्य शासनाच्या बजेटमध्ये अजितदादांनी ठेवलेले आहेत. राज्य बँक हे करणार आहे. दोन किलोमीटरच्या आत एक मिरी एक वेदर स्टेशन उभं करायचं, एक लाख रुपये किंमत आहे. प्रत्येकानं ठिबक कंपल्शन करायचं, साडेचार पाच फूट सरी सोडायची, प्रत्येकाने माती त्यांना तपासायला द्यायची. मातीचे रिपोर्ट घेऊन दोन सेन्सर कुठं बसवायचं हे ते केव्हीके सेंटर सांगतंय. ते बसवल्यानंतर ते मायक्रोसॉफ्ट या त्या सॉफ्टवेअर कंपनीला जोडलं जातंय आणि ते सूचना देतात आपल्या मोबाईल मराठीतून. त्या पद्धतीनं पाणी सोडायचं. पाणी एवढं सोडायचं तेवढं सोडायचं, आगाऊपणा करायचा नाही. खत एवढं द्यायचं तेवढं द्यायचं, जास्त शहाणपणा करायचा नाही. याप्रमाणे जर केलं तर हा शेतकरी आणि सगळ्यांनी केलं पाहिजे, फक्त आम्ही एकट्या दुकट्यानं करून उपयोग नाही. <clears throat> म्हणून आज संकल्प करूया, दादा सुद्धा त्यावर बोलतील की कोणत्याही परिस्थितीत येणाऱ्या दोन सीझनमध्ये एकरी किमान साठ सत्तर टन ॲव्हरेज मी काढल्याशिवाय राहणार नाही, ही शपथ आम्ही घ्यायची. यासाठी जिल्हा मध्यवर्ती बँक, आमचे सगळे कारखाने तुमच्या मागे ठाम राहतील असा मी विश्वास व्यक्त करतो. म्हणून जाता जाता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. भारतीय फौजांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. पहलगामला झालेल्या हत्यामध्ये सव्वीस निरपराध लोकांचे प्राण गेले, त्यांच्या पत्नीचं कुंकू काढण्याचा प्रयत्न झाला. ऑपरेशन सिंदूर नावाचं ऑपरेशन मोदी साहेबांनी घेतलं. पाकिस्तानच्या मध्ये घुसून त्यांनी जवळजवळ शंभर दीडशे अतिरेक्यांचा खात्मा केला. या ऑपरेशन सिंदूर यशस्वी केल्याबद्दल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, देशाचे गृहमंत्री अमित शहा, ती सैन्य दलाचे तिन्ही प्रमुख या सर्वांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. के पी पाटलांचं पुन्हा एकदा स्वागत करून पुन्हा एकदा माझा थोरला भाऊ मला मिळाला याबद्दल मनपूर्वक आभार मानून मी आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
तुमच्या.